हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांनो. आज आपण थंडी वाढलेली आहे तर आपण गव्हाच्या पिठाची गूळ पापडी बनवणार आहोत. एकदम कमी साहित्यामध्ये छान बनते ती. तर चला साहित्य दाखवते मी तुम्हाला. हा गूळ आहे, 1 वाटी गूळ, 1.5 वाटी पिठाला 1 वाटी गूळ. नंतर हे सुंठ पावडर, ही वेलची पावडर आहे बघा, ही वेलची पावडर. नंतर वरती टाकायला थोडीशी शोसाठी खसखस आणि हे आपलं गव्हाचं पीठ 1.5 वाटी किंवा सपाट 2 वाट्या घेतलेलं आहे. आणि तूप, तूप लागेल ना, तूप, थोडंसं चिमटीभर मीठ चवीला. चला तर आपण पीठ भाजायला घेऊया. सगळ्यांनो, आता हे आपलं असं गुठळ्या मोडत आलेलं, गुठळ्या मोडून घ्यायच्या सगळ्या. आणि आपण 2 वाटी पिठाला 1 वाटी तूप घेतलं होतं, तर ते थोडं थोडं करून असं आपण हे असं भाजून घेऊया पीठ. हे बघा, आता हे आपलं बिस्किट कलरचं झालं जवळजवळ, थोडंसं ब्राऊन कलरचं कमी गॅसवर असं भाजलेलं आहे बघा, छान भाजलं ना, गुठळी राहता नाही त्याच्यात बघा, अजिबात गुठळी नाही आहे. पीठच फक्त सुरुवातीला काय करतं पीठ, घी हे तूप ना सगळं ओढून घेतं. जसं गरम होत जाईल तसं तसं ते रिलीज करतं, सोडतं अंगाचं तूप. आता ते पिठातून तूप रिलीज होऊन ते भाजलं जात आहे. आता बऱ्यापैकी पीठ भाजत आलंय. अजून 1-2 मिनिट आपण त्याला भाजून घेऊया.
थोडंसं आपण सुकं खोबरं घालूया, म्हणजे ते पिठाबरोबर छानसं भाजून निघेल. बघा, थोडंसं घालायचं, अर्धी वाटी. ही आता आपली अशी बघा गूळ पापडी एकदम टेक्स्चर चांगलं झालं आहे तिचं. तर आपण वाटीला तूप लावायचं आणि त्याने पण तुम्ही थापून घेऊ शकता किंवा उलटण्याने, उलटण्यापेक्षा वाटीने चांगली येते. सख्यानो, तर ही आता आपली अशी गूळ पापडी तयार आहे. बघा किती छान आली आहे, हो की नाही, सुंदर आली बघा. अशी आपण पलिद्याने प्लेन करून घ्यायची, सुंदर होते. कडापासून परतून घ्यायची, अशी चांगली दाबून घ्यायची, एकसारखं टेक्स्चर पसरवायचं. आणि त्याच्यावर आपण आता एक दिसायला चांगली दिसते ना, मग प्लेन दिसण्यापेक्षा थोडीशी खसखस टाकूया आपण.
खसखस टाकायची, थोडंसं तेवढंच डेकोरेटिव्ह, खाताना पण बरी येते तोंडात. पण ती ना ती अशी वाटीने दाबून घ्यायची, नाही तर वड्या कापताना ती सुटते, मग चिकटली जात नाही. ते गरम गरम आहे तरच ते चिकटलं जातं. गरम गरमच सुंदर कापायला लागते. बघा आता मी तुम्हाला कापून दाखवते. असा हा पलिदा असतो की नाही, त्यानेच घ्यायची, अशी सरकवत सरकवत न्यायची. सुरीने कसे तुकडे पडतात किंवा असा धारदार असा उलटणं असतं की नाही ते घ्यायचं. असं सरकवत सरकवत पुढे घ्यायचं ते. ते असं गरम असतानाच ते करायला लागतं. थंड झालं की वडी तुटते. सख्यानो, तर ह्या आपल्या अशा वड्या तयार आहेत आणि चवीला तर खूप छान झाल्यात, मस्तच झाल्यात. तुम्ही नक्की करून बघा. ठीक आहे सख्यानो, धन्यवाद.